मी राणी. मी एका कॉलेजमध्ये सफाई कामगाराचं काम करते आणि त्या कॉलेजमध्ये माझा नवरा देखील काम करत होता. आम्ही दोघेही एकत्र काम करायचो आणि आमचं कुटुंबही खूप सुखी होतं. मला दोन मुली होत्या आणि एक मुलगा. आम्ही पाच जण घरात असायचो. आमचे सासू सासरे हे गावी असायचे. कामाच्या निमित्ताने आम्ही शहरात आलो होतो. आमचं स्वतःचं घर देखील आम्ही लवकरच घेणार होतो. परंतु माझा नवरा मात्र माझ्यावरती खूपच प्रेम करायचा आणि माझ्यासाठी तो खूप कष्ट देखील करायचा. हे पाहूनच मी त्याच्यासोबत काम करू लागले होते. आम्ही एकमेकांनी मिळून काम करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु मी ज्या ठिकाणी काम करायचे त्या ठिकाणी माझ्या नवऱ्याला पाहून मला खूप वाईट वाटायचं. कारण आम्ही तिथे सफाई कामगाराचं काम करायचो आणि तिथे बरीच मोठी शिक्षक देखील काम करायचे आणि म्हणून मला खूप वाईट वाटायचं, कारण ते माझ्या नवऱ्याला म्हणजे रमेशला हिनवल्यासारखे करायचे. त्याचा मला राग यायचा. किती काही झालं तरी एका बायकोसाठी आपला नवरा हा सर्वात श्रेष्ठ असतो. तोच तिच्यासाठी पूर्ण आयुष्य आणि सर्व जग म्हटलं तरी चालेल. मात्र एके दिवशी जिना साफ करत असताना एका शिक्षकांनी मला हळूच हात लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मग माझ्या मागून येऊन माझ्या मागच्या भागावरती हात ठेवण्याचा प्रयत्न केला. मी ओळखलं आणि मी मागे येऊन पाहिलं आणि मी म्हणाले, सर, हे काय करताय? तेवढ्यात तो म्हणाला, चुकून हात लागला, बरं असू द्या, आणि निघून गेला. ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली. माझा नवरा म्हणाला, अगदी शिक्षक खूपच लंपट आहे, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष देऊ नको आणि त्याच्यापासून लांबच राहायचं आणि दोन दिवसांनी यायचं. कॉलेजच्या प्रिन्सिपलने आम्हा दोघांनाही बोलावून घेतलं. तिथेच तो शिक्षकही होता. त्यांनी मला विचारलं, राणी, तू नीट काम करत नाहीस अशी तक्रार आली आहे माझ्याकडे. मी ओळखलं होतं याच शिक्षकाने काहीतरी केलं आहे. मी मात्र काहीच बोलले नाही. मी आता त्याच्या विरोधात काहीतरी करण्यास ठरवत होते. मी माझ्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितली नाही. ना काही सांगता कुणालाही बोलात करायचं आहे ते करण्याचा विचार केला. दुसऱ्या दिवशी मी सहज त्या शिक्षकांना थांबवलं आणि म्हणाले, सर, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेवढ्यात तो म्हणाला, काय बोलायचं आहे? तेवढ्यात मी म्हणाले, दुपारी मला बाथरूमच्या इथे येऊन भेटा. तसं तो माझ्याकडे पाहून हसला आणि निघून गेला. दुपार झाली आणि बाथरूमच्या पुढे असणारा वरंडा साफ करत होते. तेवढ्यात तो आला आणि बाथरूममध्ये गेला. जाताना त्याने मला बाथरूममध्ये ये असं फोन लावला. मी झाडू तिथेच टाकला आणि बाथरूममध्ये गेले. बाथरूममध्ये गेल्यानंतर त्याने लगेचच मला भिंतीवरती दाबण्याचा प्रयत्न केला.
माझ्या मानेवरती चुंबन घेऊ लागला. माझ्या ओठांनाही चावू लागला. मला काही बोलायच्या अगोदरच त्याने माझ्याशी या गोष्टी करायला चालू केल्या होत्या. मी त्याला ढकलून देण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, सर, हे काय करताय? तुम्हाला लाज वाटते का? असे तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही अशा गोष्टी करता. तुम्हाला बायको आहे का नाही? तेवढ्यात तो म्हणाला, मला बायको आहे, पण तू मला बाथरूममध्ये कशाला बोलावलं हे मला माहिती आहे. आता नको नाटकं करू. असं म्हणून त्याने तिथेच माझं डोकं भिंतीवरती दाबण्याचा प्रयत्न केला आणि मागून माझी साडी वर केली आणि माझ्यासोबत शारीरिक घेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मी त्याला जोराचा धक्का दिला आणि बाहेर आले. बाहेर येताच माझ्या नवऱ्याने मला पाहिलं आणि मी माझ्या नवऱ्याच्या गळ्यात जाऊन पडले. मी रडू लागले. तसा माझा नवरा म्हणाला, काय झालं? आणि मी तेवढ्यात तो शिक्षक बाहेर आला. माझ्या नवऱ्याने पाहिलं आणि माझा नवरा हा सरळ त्याच्या अंगावरती गेला. दोघांचीही हाणामारी चालू झाली. तेवढ्यात कॉलेजच्या प्रिन्सिपल आला. त्याने विचारलं, काय झालं आहे? या सर्व गोष्टी समजल्या आणि त्याने लगेचच पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं आणि त्या शिक्षकालाही पोलिसांच्या ताब्यात दिलं. खरं तर त्या शिक्षकाला आता शिक्षा झाली. त्याची नोकरी देखील गेली. मला त्याच्या बाबतीत एवढंच करायचं नव्हतं. फक्त मला त्याला तिथे बोलावून समजावून सांगायचं होतं की तुम्हालाही बायको आहे, तुमच्या बायकोकडे किंवा तुमच्या बायकोसोबत अशी काही गोष्ट जर माझ्या नवऱ्याने केली किंवा करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कसं वाटेल? आणि हे मी सांगण्याच्या अगोदरच त्यांनी माझ्याशी नको त्या गोष्टी करायला चालू केल्या. मला बोलूनसुद्धा दिलं नाही. तरीही मी त्यातून कशीबशी निसटले आणि वाचले म्हणायचं. माझा नवरा हा कायम माझ्यासोबत राहिला आणि मीही कधीच त्याला धोका दिला नाही. तो गरीब जरी असला तरी माझ्यासाठी राजाच होता आणि मी त्याची राणी होते. मात्र तो शिक्षक हा स्वभावाने नाही, हे खूपच लंपट होता. सर्वच असे असतात असे नाही, असे असतात ज्यांना ह्या गोष्टी समजत नाहीत. त्यातच प्रिन्सिपल यांनी सर्वांनीच ही गोष्ट पाहिल्यामुळे त्यांच्यासोबत खूपच वाईट झालं. मलाही वाईट वाटलं की त्यांच्यासोबत खूपच वाईट झालं आहे, परंतु मी तरी काय करणार, त्यांच्या नशिबातच ते होतं. आता नोकरीही गेली आणि शिक्षाही झाली. त्यामुळे माझ्यासोबत वागताना आता बाकीचे देखील खूपच जपून वागतात. मला जास्त बोलतही नाहीत. त्यात माझी काही चुकी नाही. माझ्यासोबत घडलेला प्रसंग मी तुम्हाला सांगितला. तुम्हीही अशा परिस्थितीतून जात असाल तर सावध व्हा आणि अशा गोष्टींना बळी पडू नका. धन्यवाद.